मिरज तालुक्यातील आरग ग्रामपंचायतीच्या सरपंच सुरेखा नाईक यांनी पंचायत समिती मिरजचे BDO यांच्याकडे आपल्या पदाचा दिला राजीनामा. आरग तालुका मिरज येथील ग्रामपंचायतीच्या सरपंच सुरेखा संदीप नाईक यांच्या विरुद्ध सदस्यांनी अविश्वासाचा ठराव दाखल केला आहे. तरी अविश्वास ठरावावर 31 जुलै रोजी मतदान होणार होतं, मात्र त्यापूर्वीच राजीनामा दिल्याने विरोधकांचा मार्ग मोकळा झाल्याची चर्चा गावामध्ये सुरू आहे. तर ग्रामपंचायतीच्या एकूण 17 जागेपैकी 13 सदस्यांनी सरपंचांच्या विरोधात अविश्वास ठरावाची मागणी मिरजेचे तहसीलदार अपर्णा मोरे धुमाळ यांच्याकडे सादर केली होती. तर त्यामुळे गावात राजकीय चर्चांना उधाण आलं आहे. सन 2021च्या पंचवार्षिक निवडणुकीत मागासवर्गीय महिला या आरक्षित जागेवर सरपंच नाईक यांची निवड झाली होती. तर आरगमधील OBC महिला सरपंच सुरेखा संदीप नाईक यांच्यावर अविश्वास दाखल झाला आहे. तर तो अतिशय निंदनीय आहे. राजकीय द्वेषापोटी व वैयक्तिक स्वार्थासाठी अनैसर्गिक युती करून आगामी निवडणुका डोळ्यासमोर ठेवून हा अविश्वास ठराव दाखल झाला आहे. तर त्याला उत्तर म्हणून आरग ग्रामपंचायतीच्या सरपंच पदाचा सुरेखा नाईक यांनी BDO यांच्याकडे आपला राजीनामा सादर केला. त्यामुळे अविश्वास ठरावावर मतदान होणार की नाही याची गावामध्ये जोरदार चर्चा सुरू आहे.
आरग येथे जो ग्रामपंचायत सदस्यांनी अविश्वास ठराव दाखल केलेला आहे तो अतिशय निंदनीय आहे आणि कोणताही मागचा विचार न करता किंवा कुठलाही उद्देश समोर मांडून सगळ्यांची चर्चा करून न करता राजकीय द्वेषापोटी व त्यांच्या स्वार्थ साधण्यासाठी अनैसर्गिक युती करून त्यांनी डायरेक्ट अविश्वास ठराव मांडला. हे अतिशय राजकारणाला चुकीचं वळण लावलं आहे आणि गावाची आमच्या बदनामी करायचा प्रयत्न केला. आणि एक महिला OBC महिला सरपंच असताना त्यांनी त्यांच्यावर चुकीचे आरोप लावले. जर तुम्हाला वाटत होतं विरोधकांना की बाबा असं घडत आहे आणि जे आमच्याबरोबर सत्ताधारी म्हणून युती होते, आमच्यासोबत होते, त्यांना वाटत होतं की हे चुकीचं चाललं आहे, तर त्यांनी आजपर्यंत वर कुठं कळवलं, CO BDO यांच्यापर्यंत तक्रारी गेल्या काय, याचा त्यांनी अभ्यास केला पाहिजे. जर तुमची तक्रार नसेल तर तुम्ही 3.5 वर्ष सगळे हे सगळे सोयरं सगळं चाललं आणि आज तुम्हाला हे का सुचलं अविश्वास ठराव आणायचं? तुमच्या राजकीय स्वार्थासाठी व येणाऱ्या निवडणुकीत तोंडावर बघून तुम्ही हा अविश्वास ठराव तयार केला. हे आम्हाला कळल्यानंतर आम्ही आमच्या स्वाभिमानानं आम्ही राजीनामा आज BDO मॅडमना दिलेला आहे. त्यांनी काय तयार आहे.
Hirkani News करिता सहसंपादक दिलीप बनसोडे, लिंगनूर.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.